sangamnerची संस्कृती चाळीस वर्षापासून बिघडली होती, ती आत्ताशी कुठंतरी आठ महिन्यामध्ये तिची घडी बसली आहे. आणि तुम्ही बघा, व्हॉट्सअपवरती मेसेज फिरलेले आहेत, संध्याकाळी सर्व कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने तिथं उपस्थित राहायचंय. हे आधी आले, मग त्याच दिवशी का तुम्हाला कारखान्याच्या कर्मचाऱ्यांची गरज पडली? gulwadi च्या ग्रामस्थांनी का तिथं कुठल्याही प्रकारचा उद्रेक केला नाही?
त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रागवले आणि सांगितलं की पुढच्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रातले हे जे kirtan आहेत या कीर्तनातनं hindu dharmaचा प्रचार प्रसार बंद झाला पाहिजे. आणि ते टार्गेट दिल्यामुळे बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या बगल बच्चांकडनं sangamnerमध्ये हा प्रयोग करून बघण्याचा प्रयत्न केला.
पथ्य हेच आहे की राजकारण इथे नको, कारण इथे सर्व राजकीय पक्षाचे आपण एकत्र व्यासपीठावर येत असतो, एक बंधुभावाचं वातावरण तिथे निर्माण होत असतं. असं असताना कालचे महाराज जे कोणी तथाकथित महाराज होते त्यांनी तिथे राजकारण सुरू केलं, राजकारणावर भाषण सुरू केलं. थोडा विरोध तर नागरिक साहजिकपणे करणार आहे.
दरम्यान कीर्तनकार भंडारे यांनी बाळासाहेब थोरातांना इशारा देताना आम्हाला nathuram godse व्हावं लागेल असं वक्तव्य केलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी हा व्हिडिओ ट्वीट केलाय. राज्यात पोलिसांचा धाक आहे की नाही, कीर्तनकाराच्या तोंडी जीवे मारण्याची धमकी कशी खपवून घेतली जाते असा सवाल wadettiwar यांनीही उपस्थित केलाय.